हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. आपण दुसरा श्लोक वाचत आहोत आणि श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आपण या श्लोकाच्या संदर्भात वाचत आहोत. तर त्याबद्दल पुढे वाचायला सुरू करूया. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
की भगवान श्रीकृष्ण या अध्यायामध्ये जे प्रत्यक्ष ज्ञान देणार आहेत, तर ते प्रत्यक्ष ज्ञान म्हणजे काय? व्यावहारिक ज्ञान. तर हे जे भौतिक जगत आहे त्याच्याबद्दलचं ज्ञान ते देणार आहेत. आणि जीवात्मे या भौतिक जगतात जे भौतिक शरीर धारण करून राहतायत, तर त्या जीवात्म्यांबद्दलचं पण ज्ञान भगवंत देणार आहेत. आणि हे जे जगत आहे, भौतिक जगत, आणि सगळे आपण जीव आहोत, त्या सगळ्यांचं जे उगमस्थान आहे, म्हणजे जगताचं उगमस्थान आणि आपल्या जीवांचं उगमस्थान, या दोन्हींचं उगमस्थान कोण आहेत? स्वतः भगवान श्रीकृष्ण. तर भगवान श्रीकृष्ण हे स्वतःविषयी सुद्धा ज्ञान देणार आहेत. तर त्याला म्हटलं जातं दिव्य ज्ञान ते देणार आहेत. तर हे सगळं जेव्हा मनुष्य जाणतो तेव्हा त्याला समजतं की भगवान श्रीकृष्ण हे केवळ या भौतिक जगताचेच स्वामी आणि नियंत्रक आहेत असं नव्हे, तर सर्व जीवांचेही तेच स्वामी आहेत. सगळं काही या ज्या काही वस्तू दिसत आहेत, हे जे सगळे व्यक्ती आहेत, ते सगळंच भगवंतांचं आहे आणि मी भगवंतांचा नित्य दास आहे. आणि या सगळ्या ज्या भौतिक जगतात वस्तू दिसत आहेत, व्यक्ती दिसत आहेत, ते काही माझ्या उपभोगासाठी नाहीये, तर सगळं काही भगवंतांच्या सेवेत लावण्यासाठी आहे. हे सगळं त्याला हे भगवद्गीतेचं ज्ञान घेतल्यावर मनुष्याला समजतं. तर जेव्हा असा मनुष्य भक्तांकडून शिकतो की मला स्वतःला आणि माझ्याकडच्या सगळ्या वस्तूंना मला भगवंतांच्या सेवेत लावायचं आहे, आणि असा हा मनुष्य असं नियमितपणे करायला लागतो, भगवंतांची सेवा करायला लागतो, तेव्हा हळूहळू त्याची जी भोगी वृत्ती आहे, इतरांना नियंत्रण करून त्यांना आपल्या तालावर नाचवण्याची जी वृत्ती आहे, सगळं काही मला पाहिजे तसंच व्हायला पाहिजे असं वाटणं जे आहे, अहंकार आहे, तो हळूहळू हळूहळू कमी होत जातो. तर वैष्णव आचार्य समजवतात की जेव्हा मनुष्य हे सगळं जाणतो भगवंतांबद्दल, स्वतःबद्दल, या भौतिक जगताबद्दल, तेव्हा तो हे पण जाणतो काय की भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये असा उपदेश देत आहेत की त्यांनी आपल्याला काय समजतं की या भौतिक जगतातून बाहेर कसं पडायचं आहे, हे सुद्धा भगवंतानी या भगवद्गीतेत दिलं आहे. आणि मग असा मनुष्य आहे तो सगळं काही जाणतो आहे, तर मग त्या मनुष्यासाठी आणखीन काही जाणण्यायोग्य शिल्लकच राहत नाही. जसं भगवंत या दुसऱ्या श्लोकात म्हणतात ना अर्जुनाला की हे जाणल्यावर, मी तुला जे आता ज्ञान सांगणार आहे ते जाणल्यावर तुला आणखीन काही जाणावयाचे शिल्लक राहणार नाही. म्हणजे मनुष्याने आता भगवंतांची भक्तिमय सेवा सुरू केली आहे, तर तो या जगतात आपली सगळी जी कर्तव्य आहेत ती नीटपणे करतो. नवीन काही करायला तो शिकेल सुद्धा, हा, मात्र त्यावेळी त्याच्या मनात ती वस्तू, त्या वस्तूप्रती भोग भावना नसेल. तो काही शिकेल तर तो काय आहे, कशासाठी शिकेल की या गोष्टीने मी काय करू शकेल, भगवंतांच्या आणखीन वेगवेगळ्या प्रकारे चांगल्या सेवा करू शकेल, यासाठी तो काहीतरी नवीन शिकेल. आणि असा मनुष्य आहे तो प्रत्येक कार्य भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठीच करेल. तर हा असा जो भक्त आहे जो जाणतो की माझ्या जीवनात जे काही घडलं आहे, घडत आहे, ते सगळं कसं आहे, भगवंतांच्या इच्छेने घडत आहे. तर असा हा जो नेहमी नियमितपणे भक्तांकडून वैदिक शास्त्राचं श्रवण करणारा भक्त आहे तो जाणतो की सुख आलं जीवनात माझ्या किंवा दुःख आलं तरी काय आहे ते मला स्वीकारायचं आहे. तर आपण बघतो एखादा भक्त आहे त्याला भयंकर आजार आहे, तर आपण समजू शकत नाही की त्याला हे आजार पण का बरं दिलं आहे. व्यक्ती आहे तो त्या आजारावर औषध उपचार पण करतो, हा, पण असा हा जो भक्त आहे ज्याला स्वतःला असा आजार झाला आहे तो असा अजिबात विचार करत नाही की मी भक्ती करतोय मग मला कसं बरं असं भयंकर दुःख मिळालं, असा तो कधीच विचार करत नाही. मग भक्त काय विचार करतो की हे आजार पण काय आहे, भगवंतांची इच्छा आहे म्हणून तो स्वीकारतो आणि मात्र तो आपली भक्ती जी आहे ती आणखी तीव्रतेने करायला लागतो. तर असा भक्त कोणतीही अडचण आली जीवनामध्ये, कोणता रोग आला, काही झालं, समस्या आली तरी भक्ती करणं आहे ते कधीच सोडत नाही.
आणि आपल्या जीवनात आलेल्या दुःखांसाठी तो भक्त आहे तो भगवंतांना कधीच जबाबदार सुद्धा धरत नाही. तर एक वैष्णव आचार्य प्रवचनामध्ये सांगत होते, एक उदाहरण देऊन हा मुद्दा समजवताना ते म्हणाले की भगवंत हे आपले काही ऑर्डर सप्लायर नाहीयेत. ऑर्डर म्हणजे आज्ञा, सप्लायर म्हणजे काय, ऑर्डर सप्लायर म्हणजे आज्ञापूर्ती करणारे नोकर नाहीयेत. हा, की मी सांगेन तसं माझ्या जीवनात व्हायला हवं असं आपण म्हणू आणि भगवंत करतील असे भगवंत नाहीयेत, नोकर नाहीयेत आपले. तर हा मुद्दा समजवताना ते म्हटले की एक भक्त होता जो 15 वर्षापासून भक्ती करत होता आणि एकदा तो आपल्या गावी गेला असताना एका नदीतनं सगळा कुटुंब त्यांचा प्रवास करत होतो आणि काहीतरी वादळ आलं आणि बोट उलटली आणि कसा बसा हा भक्त आहे तो एकटा वाचला, मात्र सगळं कुटुंब आहे ते त्या नदीच्या पाण्यात बुडून मृत्युमुखी पडलं. आता हा जो भक्त एकटा जिवंत राहिला आहे कुटुंबातलं, तर त्याने या आपल्यावर आलेल्या प्रसंगाकडे कशा रीतीने पाहिलं? त्याने भगवंतांना दोष द्यायला सुरुवात केली की मी भगवंतांची इतके वर्ष झालं भक्ती करतोय, तर मग माझ्या बाबतीत भगवंतांनी असं कसं केलं? आणि त्याने भगवंतांची भक्ती करणं थांबवून टाकलं. तर वैष्णव आचार्य समजवत आहेत की मृत्यू आहे तो येणारच. या आपण भगवद्गीता शिकतो आहोत, त्यात आपण जाणलं आहेच की जो जन्माला आला आहे त्याचा मृत्यू होणारच आहे. तर मग मनुष्याने हे सगळं होणारच आहे तर ते स्वीकारायला हवं. जसं उदाहरण दिलं जातं की हे आपण महाभारत वाचतो त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला भगवद्गीता सांगितली आहे आणि नंतर अर्जुनाने कुरुक्षेत्र युद्धभूमीवर युद्ध करायला सुरुवात पण केली. पुढे युद्धामध्ये हा अर्जुनाचा मुलगा जो आहे अभिमन्यू अवघा 16 वर्षाचा होता, थोर योद्धा होता, मात्र तो काय आहे मारला गेला. कौरवातील मोठ्या मोठ्या योद्ध्यांकडून तो कट कारस्थानाने मारला गेला. तर आपला मुलगा मृत्यू पावला आहे तर अर्जुनाने त्या घटनेसाठी, मुलाच्या मृत्यूसाठी भगवान श्रीकृष्णांना काही दोष दिला नाही. आता युद्धाचं कर्तव्य समोर उभं ठाकलेलं आहे म्हणून अर्जुनाने ते कर्तव्य पार पाडलं. भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार, भगवंतांच्या इच्छेनुसार त्याने कार्य केलं. सगळ्याच अर्जुनाने आणि पांडवांनी सगळ्याशी भगवंतांच्या इच्छेनुसार कार्य केली आणि त्यांचं कल्याण झालं. तर आपण सुद्धा भगवंतांच्या इच्छा, ज्या भगवंतांनी उपदेश केलेत, भगवद्गीतेत सांगितलेले आहेत उपदेश, त्यानुसार आपण वागलो तर आपल्या जीवनाचं सुद्धा आपण सार्थक करून घेऊ शकतो.
तर आपण आता तात्पर्य वाचूया या श्लोकाचं. पूर्ण ज्ञानामध्ये प्राकृत जगताचे ज्ञान, त्यामागील आधारभूत चेतन तत्व आणि या दोहोंच्या उगमाचे ज्ञान यांचा समावेश होतो. हेच दिव्य ज्ञान आहे. तर इकडचे शब्द जाणून घेऊया. इथे प्राकृत शब्द आहे. तर पूर्ण ज्ञानामध्ये प्राकृत जगताचे ज्ञान. तर प्राकृत म्हणजे काय? भौतिक. तर हे भौतिक जगत जे आपल्याला दिसतंय ते, तर त्याच्याबद्दल ज्ञान. मग म्हटलं आहे त्याच्या मागील आधारभूत चेतन तत्व. तर चेतन तत्व म्हणजे जीवात्मे. तर हे जीवात्मे या भौतिक जगतात राहतात, कार्यरत आहेत. आणि इथे हे जीवात्मे विविध भौतिक शरीर धारण करून राहत आहेत आणि ह्या जगतात ते कार्य करतायत आणि म्हणून त्यांना म्हटलं जातं आधारभूत चेतन तत्व. पुढे शब्द आहे या दोहोंच्या उगमाचे ज्ञान. तर उगम, त्या दोघांचंही उगम कोण आहे? स्रोत म्हटलं जातं संस्कृतमध्ये. तर ते भगवान श्रीकृष्ण आहेत. तर हे भगवान श्रीकृष्ण हे सगळ्यांचे उगम आहेत हे जाणणं म्हणजे काय? हे दिव्य ज्ञान आहे. पुढे वाचते आहे. भगवंतांना अर्जुनाला उपर्युक्त ज्ञान सांगावयाचे आहे. उपर्युक्त म्हणजे वरचं, म्हणजे वर आपण जो उल्लेख केला हे ज्ञान भगवंत अर्जुनाला सांगू इच्छित आहेत, कारण अर्जुन हा श्रीकृष्णांचा अंतरंग भक्त आणि सखा होता. चौथ्या अध्यायाच्या प्रारंभी भगवंतांनी हेच सांगितले होते आणि आता पुन्हा या म्हणण्याला त्यांनी पुष्टी दिली आहे. तर भगवान श्रीकृष्णांनी चौथ्या अध्यायात सांगितलेला श्लोक आपण सगळेच काढून वाचूया. 4.3 हा श्लोक आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणता आहेत, दुसरी ओळ याची वाचते आहे मी. भक्तोसी मे सखा चेती रहस्यम हेतत् उत्तमम. भाषांतर वाचते आहे. भगवंतांशी असणाऱ्या संबंधाचे ते अत्यंत पुरातन विज्ञान आज मी तुला सांगत आहे, कारण तू माझा भक्त तसेच सखा मित्रही आहेस आणि म्हणून तू या विज्ञानाचे दिव्य रहस्यही जाणू शकतोस. तर भगवान श्रीकृष्णांनी आधीच अर्जुनाला हे सांगितलं होतं, तू माझा निकटचा आहेस आणि निकटतम व्यक्तीलाच आपल्या जीवनातली काही रहस्य सांगितली जातात आणि म्हणून भगवंतांनी अर्जुनाला हे ज्ञान देण्यासाठी निवडलेलं आहे. आता मी पुन्हा आपला जो 7.2 आहे त्या श्लोकामध्ये येते आहे, त्याच्या तात्पर्याबद्दल आपण चर्चा करतोय.
तर भगवंत कोणाला सांगतायत? या अर्जुनाला सांगतायत, जो भगवंतांचा अंतरंग भक्त आणि सखा होता. तर जे लोक भगवंतांना मानत नाहीत ते लोक काय म्हणतात, कृष्ण कोण आहेत? तुम्ही म्हणता कृष्ण कृष्ण, हे कोण आहेत? स्वतःला ते भगवंत म्हणवतात. हा, भगवद्गीतेत ह्या कृष्ण आहेत ते बोलतात की मी सांगतोय ना असं कर, पण आम्ही का ऐकायचं त्यांचं? त्यांनी म्हटलेलं सगळं आम्ही का मानायचं? हा श्रीकृष्ण खूप अहंकारी आहे, स्वतःच किती कौतुक करतो तो भगवद्गीतेमध्ये. अशा तऱ्हेने लोक बोलत असतात. तर ज्यांचा भगवंतांवर विश्वासच नाही त्यांना भगवंतांबद्दल आपण काहीही सांगितलं तरी त्यांना पटत नाही. तर वैष्णवाचार्य एक सुंदर उदाहरण देऊन समजवतात. ते म्हणतात, एका कारमधून एक डॉक्टर आहे तो प्रवास करत आहे आणि रस्त्यावरून जाताना त्याला एका ठिकाणी एक छोटासा अपघात, ऍक्सिडेंट झालेला दिसला. गर्दी झाली आहे ते पाहून त्यांनी आपली गाडी बाजूला थांबवली आणि जाऊन बघितलं तर एका व्यक्तीला थोड्या जखमा झाल्या आहेत आणि लोक गर्दी करून मोबाईलवरून त्याचे व्हिडिओ काढत आहेत. तर डॉक्टर काय म्हणतो, चला सरका बाजूला व्हा, मी डॉक्टर आहे, मला उपचार करू द्या. आणि मग तो डॉक्टर आहे तो पुढे योग्य असं आवश्यक कर्म करतो, त्याला थोडे उपचार देतो, काही अँब्युलन्स वगैरे बोलवायला लागली तर त्यानुसार सगळी कार्य करतो. तर हा जो प्रसंग आहे त्या प्रसंगामध्ये कुणी जर त्या डॉक्टरला म्हटलं, अरे किती हा अहंकारी आहे, स्वतःला डॉक्टर म्हणून ओळख करून देतोय, तो स्वतःची ओळख अशी करून देतोय, तर तिथे आवश्यकता आहे तर डॉक्टरने स्वतःची ओळख मी डॉक्टर आहे हे करून द्यायची आवश्यकताच होती का? कारण त्याला तिथे कोणीच ओळखत नव्हतं. हा, आणि त्या अपघातग्रस्त मनुष्याला मदत करण्यासाठी त्यांनी आपली ओळख करून दिली आणि पुढची सगळी कार्य केली. तर हे उदाहरण देऊन वैष्णवाचार्य समजवत आहेत की भगवान श्रीकृष्णांमधूनच सगळं काही आलेलं आहे, ते सगळ्यांचे स्रोत आहेत, उगम आहेत, त्यांना आदि पुरुष म्हटलं जातं. तर हे जे आपण ब्रह्मदेव वगैरे ह्यांच्याही विषयीही ऐकतो तर ते सुद्धा भगवंतांच्या नंतर आलेले आहेत, भगवंतांनीच त्यांना निर्माण केलेलं आहे. तर मग भगवंतांबद्दल माहिती स्वतः भगवंतच देऊ शकतील ना, अशा रीतीने हे वैष्णवाचार्य समजवतायत की भगवंतांबद्दल जास्तीत जास्त माहिती स्वतः भगवंतच देऊ शकतील, त्यांच्याबद्दल आलेले नंतर आलेले लोक कशा रीतीने देऊ शकतील जिथपर्यंत ते भगवंतांकडून ऐकणार नाहीत, अशा रीतीने वैष्णवाचार्य समजवतात.
तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला स्वतःविषयी सगळं ज्ञान जेव्हा देतात तेव्हा भगवंतांना अहंकारी आपल्याला म्हणता येईल का? नाही. उलट भगवंत हे सगळं ज्ञान सांगून, या भगवद्गीतेचं सगळं ज्ञान उपलब्ध करून आपल्या सगळ्यांसाठी मार्गदर्शिका, मॅन्युअल, गाईड उपलब्ध करून देत आहेत. पण हे सगळं ज्ञान समजण्यासाठी किंवा ही मार्गदर्शिका आहे, भगवान श्रीकृष्ण आपलं कल्याण इच्छित आहेत हे जाणण्यासाठी आपल्याला भगवंतांवर विश्वास असायला हवा. जर भगवंतांवर विश्वासच नाही असा व्यक्ती समोर आला आणि तुम्ही कितीही त्याच्या समोर भगवंतांचं गुणगान केलं ते त्याला पटत नाही.
आज आपण इथेच विराम देऊया. उरलेलं तात्पर्य आपण उद्याच्या भागात वाचूया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.